आता नंबर येतोय. बक्षीस आणल्यास का? ढाल आणल्यास का तुझी?
बक्षिसाची काही चिंता करू नका.
का ग?
ज्याची एक नंबर उडी येईल हा तिला ढाल मिळेल.
हा. हा.
कोण उडी मारणार आहे?
अगं भरपूर मुली आहेत का उडी टाकायला.
आहे का? या.
हा.
कोण कोण आहे? या, दोघी दोघी या. जमतंय काय? पवा येतं का?
अगं पवाय येत असल्याशिवाय आल्या का इथं?
नाही
हॅलो.
पडाय शिकल्यास ना पाण्यात असं पवायला येतंय ना? ठीक आहे, ठीक आहे.
Hello hello hello.
मारा उड्या, चला. कोण कोण आहे दोघी?
अगं जरा ठासून होती ठासून.
दोघी दोघी येणार आहे ना? हा, येऊ दे, येऊ दे. ए, इकडे, इकडे. या का? ए, ए, बाजूला, ए. हा, या का?
कशी उडी झाली बघ.
जागरणाच्या चोपऱ्या संपल्या का आता?
कुणाच्या?
मग कसल्या उड्या मारते त्या?
हा, काय झालं उडीला?
काय उडीची पद्धत आहे का?
आता दुसरींच बघ.
हा, आता दुसरींचं कोण दोघी येणार आहे का?
हा, दोघे आहेत.
पवायला येतंय ना?
अगं येते ना.
हा, येऊ दे उडी, येऊ दे. पोरीनो, उडी अशी मारायची, अशी उडी मारायची की पाणी वर कळंबाच्या झाडाला लागलं पाहिजे,
काय ग? कशी? कळंबाच्या वरच.
वरती शेंड्याला लागलं पाहिजे,
वरचं पाणी वर, खालचं पाणी खाली.
खालनं पाणी वर गेलं पाहिजे. असं शेंड्याला, कळंबाच्या झाडाच्या शेंड्याला लागलं पाहिजे. कोण उडी मारणार आहे?
ए सुरका टाकू दे का मुटका टाकू दे का त्यासनी?
ही कोण? चंद्रावळ वळ काय?
अगं चंद्रावळी, चंद्रावळी.
चंद्र वळवळ, हा चंद्रावळ, चंद्रावळ येते का उडी तुला?
हा.
का पवा येते? नाही नाही, बेकार आहे. नाही तर मागच्या महिन्यात नेली होती पवायला, तासभर आले नाही त्या पाण्यात.
हा.
स्विमिंग पूलची वाट लावली दोघी.
अगं पाण्याला हावरे येते ना त्या.
लय हावरे त्या. मारा उडी. हा, येऊ दे.
अगं ही उडी पटली का तुला?
असल्या उडीवर राखेल होत की. असली उडी असते बे कुठं?
हॅलो हॅलो,
तुला येते का उडी मारायला?
आता हिच बघ.
काय
ह्यांचं ह्यांचं.
उडीचा कलम, उडीचा कलम.
नाही बघितल्यावर आणि मिळायचं नाही. काय म्हणतेस तू?
अगं उडीचा कलम.
काय बघ उडीचं कलम. तुम्ही दोघे आहे काय?
ए मावशी, अगं त्या लहान आहेत अजून.
हा, अजून लहान आहे काय?
आता बघच त्यांचं उडीचं कलम,
असं बोंबल की का बघ उडीचा कलम येऊ द्या उडी.
उडीचं कलम. हा आता बघत राहा, ही पोरगी चांगली टाकते उडी.
हा बघते की. हा दाखवा ग.
कसं आहे?
इतकी अपंग आहे का ग? तिला काहीतरी सवलत दिली पाहिजे का नाही? 1-4 ची काहीतरी.
काय झालं?
बरं असू दे. आता कोण उडी मारणार आहे?
काय उड्या टाकल्या माझ्या खालीच.
काय उड्या तुझ्या खालीच आहे की नाही? तुझं उडीचं कलम काय तुझं पाहून मी बघितलं नाही वे.
उडी टाकायची कशी? आज काल पेपराला नाव आलं ना.
हे नाव आलतं की तुझं?
कुठल्या कुठल्या पेपराला?
आणि मागच्या वेळी तू पवायला ते नंबर काढलेला
अगं पेपरचं नाव सांग. पुढारी लालतं, केसरी लालतं, ललकार लालतं.
लोकमतला आलतं. लोकमतला मी वाचलंय तुझं नाव.
काय म्हणून?
मध्यंतरी तुला नेली पवायला सांगलीच्या पुलावर, कृष्णा नदीच्या पुलावर.
अगं सांगलीच्या पुलावर पूर आला तवा
आहे का नाही? पुरा आला तेव्हा तुझा नंबर एक बर का. तुला अशी उडी मारायला उभी केली वर पुलावर.
तू आलतीस का? तू मला बघायला आलतीस का?
तर मी आज डोकं चालवलं बाया.
आलतीस? काय चालवलं
तुझ्या अंगाला मी चुना लावला नाही बाई.
तुला? कशाला ग?
खाली तुझं मड वळकू यावं.
अगं मी पुरात पोहणार आहे, मडा येते का ग माझं?
नाही नाही, तुझी उडी एक नंबर.
हा उडी टाकायची कशी?
मारणार ना उडी? एकटीच मारणार आहेस का?
हो एकटीच.
नाही, संघ कोणतरी घे.
नको.
नाही तुझा नाही भरोसा.
सुळका टाकू का मुटका टाकू?
निम्यापर्यंत सुळका टाक आणि तिथनं मठशी मुटका टाक. असं म्हणजे दोन्ही होईल ना.
म्हणजे असे एकदम भारीशी टाकू का शिस्ती टाकू?
भाडदिशी टाकू नकोस, पाणी हेंडकळल.
हा हे काय म्हणजे पाणी पाणी खूप गरम आहे काय?
जबरदस्त उडी झाली पाहिजे.
पाणी गरम आहे का?
हा खालनं जाळ लावलाय. अगं तसं नव्हय, पाणी गरम असत.
अगं ऊन पडलंय की नाही आता?
हा उन्हामुळे वरच गरम आहे, खाली गेल्यावर जरा गार लागल.
हा म्हणून तुला विचारलं. हा
म्हणजे खाली गेलं का नाही, खाली गार आहे. मार उडी.
सर बाजूला आली बघ.
येऊ दे.
ही लेझिम जाड की तुझी.
काय झालं? काय झालं?
हा लेझिम ना लेझिम कुठं गेली ती माहिती का?
अशी लेझीम करायला सोडून काय केली
लेझिम नको, दुसरे दुसरे दुसरी उमर उडी मार.
तू आधी? काय केली तिथं? काय झालं तुला?
काय ती लेझिम खाली गेली, तुला काय सांगायचं असू दे. किती फूट गेली सात ती मोजत निघालीस वे. काय उडी मारताय राधा, ए राधे, तुझ्याशिवाय या मेळ्याला शोभा नाही बरं का, ह्या मेळ्याला शोभा नाही.
हा, काय उड्या टाकायला लागल्या?
उडीचं कलम तुझं हे एक नंबर उडीचं कलम.
अगं आता हल्ली शिकल्यास त्या उड्या टाकायला.
काय उड्या मारतात
हा, मी कधीपासून उडी मारते माहितीये का नाही?
गेलीच म्हणजे मागच्या वेळी नाही तुला पवाय नेली.
हा, मी एका उडीत तुला एका दणक्यात कशी फिरवली होती.
हे बघ उडी मार आहे का नाही, कपडे वगैरे काढा आणि नजरा कोणाच्या काही सांगता येत नाहीत म्हणून मी बाहेर थांबते जरा.
बर. हा, का ग? बर बर.
हा जर कोणा तू जाशील पाण्यात, कोणतर आलं तर मी सांगेन की मज गेल्या पाण्यात थांबल्या मी बाहेर.
ना हा. हा, सांग की. तू नको, त्या पाण्याच्या कडेला थांब.
हा मार उडी येऊ दे.
हा हा.
आली बघ उडी हिची, हिची उडी बघ आता, बघ बघ तू.
अगं, अगं.
पालखी कुठवर आली,
ए, पालखी काय ती छबीने घेऊन चालली का?
काय उडी मारायला लागली?
काय बघते अगं?
जुनी जाणती तू, आता तुझी उडी दाखव सगळ्यांना.
मग तू सगळ्यांना म्हणजे हा मावशी, तू माग सर, नाही तर तुझ्यावर उडल.
जुन्यातली जुन्यातली उडी. हा काय ग, का बरं पाणी बोंबल मग अशी अर्धवट कशी बोलते, उडाल पाणी म्हण ना, पण टाक उडी.
अगं मी जर उडी टाकली तर ते पाणी. अगं अगं पाणी टाकू का? पण मावशी, सुका टाकू का मुंडका टाकू?
तुला सरळ आपली खोचच मार, खोच पण नव गाळात अडकशील जाऊन, खोच नको मारू, कडेच्या कडेला लवंड की.
होताची आणि त्या मुरीत अडकली तर का? आणि मग काय? मग
हा तिथल्या तिथंच कर.
आता बरोबर आहे.
येऊ दे.
आता तुझी जुनी उडी दाखवायची होती तर पोरी हिरमुसल्या. काय उडीचं कलम पोरीनो. आता माझं बघा उडीचं कलम. येऊ दे का उडी? अगं बाया बाया बाया. ए ही नागिन वाजवायला लागले ते वाद्यानो, अरे नीट वाजवा की. येऊ दे का उडी? तू माग सर जरा, माझी उडी कुठं शिरल सांगता येत नाही. उडीचं कलम आली बघ, आली पोरीनो. ए मुलीनो, तोंडाला थोडा साबण लावा.
काय ग? रांड तोंड मोर आहे.
तोंड मोर राहिलं नाही मुलीनो.
हा का माग आहे हा
अगं खेकडा,
काय बी आता होतेस का
अगं इरुळा आला इरुळा.
सर्व गोपिका यमुनेच्या ढावरच्या आंघोळीसाठी आली. प्रत्येक वेळा त्यांना ताकीद देते, यमुनेच्या ढावरच्या आंघोळीसाठी येऊ नका, पाणी गढूळ होते, गाई गुरु पाणी पितात, रोगराई निर्माण होते असं सांगितलं. ताकीद देऊन सुद्धा पुन्हा आंघोळीसाठी आले. नग्न अवस्थेमध्ये या डोहामध्ये आंघोळी करताय असं करतो, त्यांची वस्त्रवरती ती घेतो आणि या कळंबाच्या झाडावरती टाकतो.
पोरीनो झाली का आंघोळ?
काय ग? झाली की अगं, पण
पाणी जरा कमी झालं बरं का, यमुनेचा डोहा आटाय लागला.
का ग काय काय मोटर लावले तुम्ही का?
पोरीनो कपडे घेऊन येते, बस का आंघोळ?
काय ग? हा घेऊन ये. बाजारात का लय कंटाळा आला.
हो हो. मुलीनो कपडे घेऊन आले.
हा ये जा. अगं दिसलं, दिसलं.
बया हे बघ, हे माझा जांग्यावर अडकला जांगा बघा. अगं कपडे कोणी कळंबाच्या झाडावरती टाकले नेऊन आपली. अगं बाया बाया कोण असणार ग?
कसं करायचं आता?
थांब थांब, कपडे कोण आणाय जाणार?
तू जा बाया, मी नाही बाया.
मला जावं लागल
तू जा मागं मोर हात लाव.
का? माझं झालं गेले आणि तुझं लई राहिले.
अगं मी बाई माणूस, मी बाई माणूस तर तू वयच का नाही?
थांब जरा.
हा
ए कोण आहेस रे? का रे वळू
ए, वळू, काय
दिसतोय तसा.
लोकांच्या माणसाला
का
होय.
काय झाले?
कोण आहेस?
मी कोण आहे दिसेना?
का
तुमच्या समोर उभा आहे, मी कोण आहे तुम्हाला दिसत नाही?
ए पापिष्ट माणसा, हा आम्ही इथं पोरी आंघोळ करायला लागलोय ना, आमची कपडे वर कळंबाच्या झाडावरती नेऊन टाकलीस.
हो,
हो, ते कपडे तेवढी दे आमची.
याचं कारण आहे कळंबाच्या झाडाची तुमची वस्त्र का ठेवली?
काय कारण आहे? हा,
मी तुम्हाला ताकीद दिली होती की मुळीच्या ढाळच्या आंघोळीसाठी येऊ नका. ताकीद दिली असताना पुन्हा तुम्ही आंघोळीसाठी ढोळावरती आलात.
म्हणजे आम्ही काय
ही तुम्हाला शिक्षा म्हणून तुमची वस्त्र कळंबाच्या झाडावर टाकली
शिक्षा म्हणून, म्हणजे आम्ही हे पाणी नाशिवंत करतोय.
नाही का?
अरे उलट फिल्टर होतंय, फिल्टर पोटेशियम सोडतोय आम्ही. हा बरं असू दे बाबा, कपडे तेवढी आमची दे. हो हो, हा वर
पाहिजे असं करा, पाण्यातून वरती या आणि वाकून सूर्याला नमस्कार करा,
बर.
मग तुमची कपडे मिळतील.
नाही नाही, वर आली असती बर का, पण आम्ही सगळ्या भोंगळ्या आहे र.
हे मला माहित आहे.
नग माहित आहे
हा, तुम्ही नग्न अवस्थेमध्ये आंघोळी करतात हे मला माहित आहे, म्हणूनच इथपर्यंत आलोय मी आणि तुमची वस्त्र कळंबाच्या झाडावरती टाकली.
म्हणजे चांगलं, म्हणजे थोडक्यात तू मस्तीला आलायस.
काय का
हा, आम्ही लगा भोंगळ्या म्हणतोय इथं पाण्यात, आणि वर हे म्हणतोय सूर्याला नमस्कार कर. ए थांबे,
वाईट भावनेनं आलो नाही.
मग
तू आता जी बोललीस ना, वाईट भावनेनं आलो नाही, याचं कारण आहे.
काय?
अगं जे मी निर्माण केलं, जे मी निर्माण केलं ते मला बघायची आवश्यकता नाही.
हा, म्हणजे आता काय करावं लागेल बाबा कपड्यासाठी? कपडे तरी तेवढे देऊन टाक.
पाण्यातून वरती
बरं आली, थांब, मागं पुढे हात लावून जा.
माग मोर हात लाव आणि जा.
पोरीनो काय दिसलं का ग?
काय ग? नाही ग, आम्ही हा सुट्टी काढते तिने.
मोबाईल कोणाकडे आहे बाबा? दे कपडे.
हे वस्त्र घे, पण हे पुन्हा आंघोळीच्या ढाळच्या आंघोळीसाठी येऊ नका.
ए काय रे बाबा?
गाय गुरु पाणी पितात, पाणी गढूळ होतं, रोगराई निर्माण होते, म्हणून साठी तुम्हाला ताकीद दिली होती.
बरोबर आहे तुझं. म्हणजे आमच्याकडं ते पाणी शुद्ध आहे, ते नाशिवंत करू नये. पण तू कोण आहेस?
मी कोण आहे मला ओळखलं नाही.
आता ओळखला असतं तर सोडला नसता तुला आम्ही.
अगदी बरोबर आहे. मी कोण आहे आणि इथपर्यंत का आलो?
चहा पाणी झाला का आला?
मला जास्त वेळ घ्यायचा नाही. ज्याला श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात तो मी.
बर कृष्ण तू, मग मला ओळखलं नाही?
हो का
मी तुझी मम्मी देवकी. अगं हा म्हणतो कृष्ण, म्हणजे तू कृष्ण आहेस का कृष्णाचा आळ आणलायस?
मी श्रीकृष्णासारखा दिसत नाही?
नाही तसं नाही बाबा, तू कृष्ण कसा काय? तू कुठल्या रूपात आहेस? तू स्वतःला देव म्हणतोस ना? थोडक्यात तुझी माहिती आम्हाला सांग, म्हणजे आम्हाला पटल तू कृष्ण आहेस ते.
अगदी बरोबर आहे. माझी माहिती सांगितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही.
हो हो, कसं काय कळणार?
हा,
अरे बाबा, बोलल्याशिवाय कळत नाही, चावल्याशिवाय कळत नाही, तू सांगितल्याशिवाय तुझी माहिती आम्हाला कशी कळणार?
अगदी बरोबर.
पोरीनो, प्रत्यक्षात देव आलेत, कृष्णदेव. थांबा जरा, दम काढ तू, दम. ए कृष्णदेवा, कृष्ण कसा काय तू?
हे पहा, ऐकून घे, माझी माहिती सांगतो तुला.
हा दाखवा, सांग सांग.
विश्व त्याने केली करणी ज्याने हे काय ग,
बरे रे बाबा, बरे रे बाबा बरे. आम्ही साथ द्यायला लागली होती त्याला. साथ
ज्याने हे विश्व निर्माण केलं
विश्व निर्माण केलं. ए पोरीनो हात जोडा ग, प्रत्यक्षात देवाल्यात हात जोडा.
त्याची करणी.
ए पोरीनो,
विश्वकर्त्याने केली करणी, कोणा साधेना हा धंदा. अग बहुमोलाची मुरली बनविली, पंचतत्वांचा करून या रांदा. पंचतत्वांचा रांदा करून माझी मुरली.
अरे बापरे, किती भोकाची मुरली,
सांगतो किती भोकाची. आऊट हाताची मुरली, तिला 350 सांदा. तिला किती भोक होत माहिती का?
किती भोक?
9 छिद्र धावी गुप्त, त्याला पिंडामध्ये शोधा. माझ्या मुरलीला 9 भोक होती.
9 भोक म्हणतोय. 9 भोकाची बासरी रांदा करून केलेली आहे ना, रंदून केलेली बासरी.
काय माझ्या मुलीला 9 भोक होती, दहावं पण आहे.
9 भोक होती. ते कोणतं
त्याला दसवे द्वार म्हटले, दसवे द्वार.
बघ, दहावं दार दसरं द्वार. कुठलं
त्याची जर माहिती करून घ्यायची असेल तर त्याला गुरु करावा लागतो.
गुरु का? हा महत्वाचा आहे बरं का, गुरुशिवाय ज्ञान नाही बाबा. हा
अगं 9 छिद्र धावे गुप्त, त्याला पिंडामध्ये हे शोधा. गवळणी, माझ्या मुरलीचं वजन किती होतं?
शोधा वजन मध्ये
96 तोळी वजन मुरलीचे, कमी नाही की जादा. आता तुम्ही म्हणा तुझ्या मुरलीचं 96 तोळी एवढंच वजन होतं, कमी नाही आणि जादा नाही, हे कसं काय?
एवढं ते कसं काय?
अगं ब्रह्मदेवानं तिला तोडली ठेवून या श्रद्धा. त्या ब्रह्मदेवानं चांगलीमध्ये तोडली त्यावेळेला त्याचं 96 तोळी एवढंच वजन होतं.
96 तोळी.
हा वजन मुरलीचे तुम्हा कळेना, गुरुचरणी संपर्क साधा.
बर.
शीघ्र बापू म्हणे निघून जाईला तुमचा ज्ञानाचा पडदा.
अरे हरे देव श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, साईनाथ बाबा की, श्री स्वामी समर्थ महाराज की, बसवेश्वर देव देवाच्या नावानं.
महाराज की जय. अगं मावशी, या पंढरपुरामध्ये देऊळ कसे गा दिसत, या चंद्रभागेमध्ये देऊळ कसे गा दिसत. या पंढरपुरामध्ये काय वाजत गाजत, नगर हलक्यानं वाजतो, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागलं, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागलं, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लग्न देवाचं, लग्न देवाचं, लग्न देवाचं, लग्न देवाचं, लग्न देवाचं, लग्न देवाचं.
तलंग झाली, तलंग.
काय केलं?
तलंग झाली. अगं तल्लीन झाले, तल्लीन तल्लीन झाले बाबा. तू माहिती सांगायला वारी दिंडीत मला काही कळेना, मला सूचना दिंडी आहे.
तल्लीन झालीस का माझ्या उरावर बसतोय?
कृष्ण बाबा, तू कृष्ण कसा काय आहेस?
मी तर प्रेम कशासाठी आलो?
थोडक्यात थोडक्यात सांग, थोडक्यात एकदम.
जा जा राधे जा,
राधे राधे जा.
जा जा राधे विसरून जा, जा विसरून या श्री हरी. जा जा राधे विसरून जा,
विसरून या श्रीहरीला राधा राधे विसरून जा विसरून या श्रीहरीला राधा राधे विसरून जा विसरून या श्रीहरीला.
जा जा राधे विसरून जा, जा
श्रीहरीला
जा जा राधे
विसरून
जा विसरून या श्री हरिला.
राधा राधे विसरून जा विसरून या श्रीहरीला राधा राधे विसरून जा विसरून या श्रीहरीला.
म्हातारी,
सांग बाबा पुढं.
या जन्मा जन्मांतरीच्या गोष्टी नाही.
हो हो
एकदा जन्माला येत आहे,
बर.
एकदा जन्माला येत आहे आणि जायचं आहे, पुन्हा पुनर्जन्म नाही.
पुन्हा जन्म आहे का?
जर पुनर्जन्म घ्यायचा असेल त्याला फार मोठं पुण्य करावं लागतं.
गेलं की गेलं. हा,
कारण का तर 84 लक्ष जीव योनी घेऊन हा मानवाचा जन्म आहे. किती? 84 लक्ष जीव योनी घेऊन हा मानवाचा जन्म आहे, पुन्हा पुनर्जन्म नाही.
माणसाचा जन्म एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाही. बरोबर.
म्हणून काय म्हणते?
हा,
जन्मा जन्मी नाही जरा भेटी, जन्मा जन्मी नाही भेटी, युगी अवतरलो या राधेच्या साठी, राधेच्या साठी. जन्मोजन्मी नाही त्या भेटी, युगी अवतरलो या राधेच्या साठी, राधेच्या साठी. म्हातारी, जाता जाता माझा एक शेवटचा निरोप सांग.
शेवट.
कोणाला सांगायचा आहे? निरोप सांग माझा, निरोप सांग माझा,
चंद्रावळीला विसरुनिया श्रीहरीला.
निरोप सांग माझा चंद्रावरीला, विसरुनिया श्री हरिला.
चला. राधा राधे विसरून जा, विसरुनिया श्रीहरीला. राधा राधे विसरून जा, विसरुनिया श्रीहरीला.
म्हातारी, मी तुमच्यापासून दूर जाणार आहे, मी तुमच्यापासून दूर जाणार आहे.
हा, का बरं?
कुठं म्हणून विचारणार आहे?
काय
मी जाणार आहे कुठं?
कुठं जाणार आहे?
तिथं जाऊन काय करणार आहे? आणि तिथं गेल्यानंतर मी पुन्हा माघारी येणार नाही. माझा वास्तव्य तिथं राहणार आहे, मी तिथं थांबणार आहे.
कायमच तिकडं.
हा, आणि तिथं तुमची माझी भेट होणार आहे.
ते पुन्हा भेट नाही, आता शेवटचीच भेट आहे.
मी कुठं जाणार आहे? ज्या दिंडीर वनामध्ये पंढरी वसली, ज्या दिंडीर वनामध्ये पंढरी वसली त्या पंढरपुरामध्ये जाणार आहे. कशासाठी? कशासाठी जाणार आहे?
कशासाठी?
गवळणी, तिथे एक माझा लाडका भक्त आहे. कोण? तो भक्त पुंडलिक. त्या भक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी जाणार आहे.
चंद्रभागेत.
भक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी गेल्यानंतर पुन्हा परत येणार नाही. माझं वास्तव्य तिथं राहणार आहे, मी तिथं जाणार आहे आणि तिथं तुमची माझी भेट होणार आहे.
तिथं बर.
हा, जाणार आहे कुठं? पुंडलिकाच्या भेटीला जाई, पुंडलिकाच्या भेटीला जाई, पुन्हा परतुनी मागे नाही, मागे नाही. पुंडलिकाच्या भेटीला जाई, पुन्हा परतून मागे नाही, मागे नाही. म्हातारी, मी पुंडलिकाच्या भेटीसाठी पंढरपुरामध्ये गेल्यानंतर परत येणार नाही. माझं वास्तव्य.
तिथं राहणार आहे, मी तिथं थांबणार आहे, तिथं तुमची माझी भेट होणार आहे.
चंद्रभागा.
आता तुम्हाला गवळणी म्हणतील, मला श्रीकृष्ण म्हणतील, पण कलियुगामध्ये काय होईल? कलियुगामध्ये तुम्हाला कोणी गवळणी म्हणणार नाही, तुम्हाला कोणी श्रीकृष्ण म्हणणार नाही.
काय काय होईल? नाही नाही नाही, खरंच आहे.
तिथं तुमची माझी भेट होणार आहे. कधी? आता जसा तुमचा गवळणीचा मेळा आहे, जर कलियुगामध्ये तुम्ही संतांच्या मेळ्यामध्ये पंढरपूरला येशील माझ्या भेटीसाठी, तिथं तुमची माझी भेट होईल. पण मी कुठे असणार त्यावेळेला? मी कुठे असेल?
कुठं कुठं असणार?
विठ्ठल होई, विठ्ठल होई मी विठेवरला विसरुनिया श्रीहरीला. विठ्ठल होई मी विठेवरला विसरुनिया श्रीहरीला. गवळणी, हे जग एक बंदीशाळा आहे. बंदीशाळा, बंदीशाळा म्हणजे तुला कळलं? बंदीशाळा म्हणजे काय?
बंदी शाळेत
माझ्या आई वडील वसुदेव आणि देवकी, माझे आई वडील वसुदेव आणि देवकी,
वसुदेव आणि देवकी बंदी शाळेत होते.
ऐका ना, माझा मामा कंस, माझ्या कंस मामाला माझी सात भावंड मारली.
हो हो हो.
आठवा माझा जन्म होणार होता. मी आईच्या उदरामध्ये होतो आणि आईच्या उदरामध्ये असताना ही बातमी जर माझ्या कंस मामाला समजली, माझ्या कंस मामाला ही बातमी समजल्यानंतर त्यानं काय केलं? माझ्या आई वडिलांना बंदी शाळेत टाकलं. तशी एक जग हे बंदी शाळा आहे. आहे जग हे बंदी शाळा, आहे जग हे बंदी शाळा, चार दिवसाचा तुझे निवारा, तुझे निवारा. आहे जग हे बंदी शाळा, चार दिवसाचा तुझे निवारा, तुझे निवारा. आटंबराचा, आटंबराचा वास्ता धरीला श्रीहरीला. आटंबराचा वास्ता धरीला श्रीहरीला.
का विसरून या श्रीहरीला.
आता
आता धरीला का विसरून या श्रीहरीला. आठवलाचा आता धरीला का विसरून या श्रीहरीला.
खरंच.